कोणी केली काय माहिती, ते ह्याची गायकवाडाची असेल. हाय सर्वांना नमस्कार. तर बघा आता हरभऱ्याची भाजी झाली खुडून, एवढी खुडली दिसली का? आणि आता भाजी घातल्या, शेंगा घेतल्यात भाजीला शेवग्याच्या. आणि चला आता चाललोय घरी. हे आमचं रान नाही बरं का, आमच्या शेजारचं रान आहे. ते काकी आता होत्या गेल्या, ती म्हणले मी जेवण केलं नाही, तुम्ही या मागून भाजी खुडून. आता गेल्या घरी, आता आम्ही पण चाललोय, पाणी पितो आता. आणि असं हरभऱ्याची भाजी खुडली की असं हाताला हे होतंय, आग होती बरं का.
चप करते धुतल्यावर
तुकडं करायचं का ह्याचं?
कशाने हिळ्यानं बरं आता वर काही असं न्यायचं का?
हम्म हम्म
मग तो दोन तीन मोठ्या मोठ्या चिरा, मोठ्या मोठ्या चिरा आणायचं.
पिशवीत बसणार नाही.
चला नाही तर आकडी घेतली हो,
<laughs>
नाही जास्त मोठ्या मोठ्या चिरा दोन तीन
ही शेंग दिसती पण ह्या चव लय भारी लागते. हो काही अशी मोठ्या शेंगा ज्या असतात ना, तर वाकडीच येते ह्याच्यावानी कळकावानी, पण ह्याचा रस्सा एक एकदम भारी लागतो, छान छान.
आकडीच्या
वाकड्या दिसना त्या का पण मोठ्या, ते शेंगा खायच्याच नाही, फक्त रस्सा भाजी खायची. पिचकू नका,
काय नाही इळ्यानं चिरती
तुकडं करा.
असं करायचं
तर चला आता जातो आम्ही घरी. उशीर एक अर्धा तास लागते घरी चालायला. तर आज काय म्हणलं जरा भाजी आणावी हरभऱ्याची. मस्त अशी कोवळी लुसलुशीत भाजी दिसली का?
भाजी लागायला
होती येऊन घालते आता शेंगा ह्याच्यात, जातो घरी. करू का हो तुकडं?
करा की चिरा बसा ना.
बसते त्या माझ्या पिशवीत. बारा वाजून गेले तर आम्हाला पण जेवण करायचे अजून घरी जाऊन. करू का राहून दे? हां तुकडं करू का राहून दे?
काय बसले की आता कशाला करायचं ते, आता मोठी पिशवी असते.
बस बसले. गवताला म्हणलं वेळान दडप आणलं होतं, कुठं गवत आहे ती का बघावं, पण कुठंच नाही. पिलू पाणी, आता जातो घरी. ऊन तर एवढं लागतंय. तुमच्या इकडं उन्हाळा कसा चाललाय नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं आता भरपूर उन्हाळा आहे. चला तर बाय बाय सर्वांना, उशीर झालाय. बघा एका इथली भाजी कुठली हरभऱ्याची, इथं गवत आहे जरा, त्या तिथं होती हरभऱ्याची भाजी. असं एवढं दोन सारं केले ते त्यांनी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि भाजी कोणाकोणाला आवडते हरभऱ्याची नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय सर्वांना.